भरपूर गर्दी आहे.
आणि आतमध्ये श्रीकृष्णाचा जन्म झालेला जेलमध्ये, तो जेल पण तसाच ठेवलाय.
हा, जाम गर्दी आहे जाम. चला लाईनला.
लाईन आहे ना?
प्रेम मंदिरला आलो, प्रेम मंदिरला. आणि बघा किती किती प्रेमी आहेत, किती प्रेमी आहेत तिथे.
हा हो,
सकाळचे वाजलेत आता 4:30 जवळपास. नाश्ता वगैरे करून आणि सर्व निघाल्यात. आणि हरीश दादांनी सर्वांसाठी रिक्षा पण मॅनेज करून दिल्यात, त्या पण सकाळी 4 वाजता.
सकाळी 4 वाजता.
Good morning. तर स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर वृंदावनमध्ये आमचा आज दुसरा दिवस आहे. काल ताजमहल बघितला, बाके बिहारी मंदिर बघितला आणि निधिवन बघितला.
निधिवन
आणि आजचा प्लॅन आहे मथुरा आणि इव्हनिंगला प्रेम मंदिर.
प्रेम मंदिर.
सो चला, आणि इथला शेवटचा पण दिवस आहे आमचा. उद्या गाडी उडणार आहे आमची, म्हणजे जुकू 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 आगीनं गाडी.
हा, आज
सो चला नाश्ता करूया. सगळी मंडळी नेहमीप्रमाणे जमलेत, रिक्षा लागल्यात आमच्या. आणि इकडं नाश्ता. <laughs> Good morning, good morning. आज लवकरच उठलं वाटतं. Good morning.
Good morning.
आज कुठं?
आज वृंदावनला.
वृंदावन. आमचा झाला काल. काल काय काय केलात मग?
काल आम्ही मथुरा गेला आणि गोकुल गेला.
अच्छा, गोकुल केलं का? आज आम्ही करतो ते. सो इकडं नाश्त्याला लाईन लागले. Good morning. चला सगळी मस्त नाश्ता करतात आणि प्रवासाला निघतात.
मेंदूवडा.
काय? अच्छा, जो तुला नाही मेंदू बरोबर ना, वडा आहे. त्याला समजलं ना आधी. अच्छा. चला पहिले होऊ दे यांच्या सर्वांचा गुड मॉर्निंग, मग आम्ही नाश्ता करतो. सो चला नाश्त्याला काय बघूया आज. हे काय? मेंदूवडा. मेंदूवडा. आणि हे काय? सांबार. सांबार, समोसे, चटणी. ती पण चटणी ना? समोसे, चटणी आणि तिकडे चहा आणि कॉफी. मग चहा पिलाव का नाही? हा काय कधी समोसा खालो तुम्ही?
10:30.
मेंदूवडा जो माझ्या बायकोला नाही. <laughs> मग आज कुठं चाललो तुम्ही? वृंदावन. आमचा झाला काल. मथुरा केला काय?
ताजमहल बघला का नाही?
ताजमहल बघला का नाही? कधी काल गेलेलात? आयला हुशार आहे इथं. गुपचूप गुपचूप फिरताव का? चालेल चला, आता नाश्ता करतो आम्ही. संध्याकाळी भेटू एकत्र. हा, प्रेम मंदिर मध्ये. चलो नाश्ता करायचा.
मग भूक लागली आहे का नाही?
नाश्ता केला आणि सर्व निघाले फिरायला. हाय, मस्त एक मॅचिंग साड्या केल्या सगळ्या. मस्त सगळ्या एक मॅचिंग साड्या केलेल्या आहेत. आता कुठं कुठं चाललात? राधे राधे. चला, मागं लय ट्रॅफिक झालंय. हो मथुरा आम्ही पण येतो मागून. राधे राधे.
काय कसला हॉर्नचा हे करून
बेकार ना, 2 मिनिटं थांबत नाही. चला, आमचा नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही केली रिक्षा आणि आता चाललो आम्ही मथुरा. मथुरा दर्शन. आणि लय भाडा घेतात रिक्षावर खरोखर जाम. आयला. चला चला, भेटू आता मथुरेला. बघूया आतमध्ये जर मोबाईल आला असला तर मी घेईन सीन. बाबा मोबाईल नको बनवू, नाहीतर मग बाहेर चल. जस्ट गोकुल बघून झाला आमचा. जे मी आधी फुटेज टाकले तिथे आपले बालकृष्ण खेळायचे. व्हिडिओला अलाव नव्हता पण मी लपून छपून लपून छपून काढली. आता चला श्री कृष्ण जन्मभूमी बघायला. वेळ नाही, 12 पर्यंत आहे ना.
हो, 12 वाजता, दुपारी 12 वाजता मंदिर बंद होतात.
घाई घाईन घाई घाईन सगळं दर्शन बंद होतात. सकाळी जितका शक्य होईल तितका लवकर निघा तुम्ही, जर एका दिवसात तुम्हाला भरपूर हे करायचं असले तर. सो चला, इथं आम्ही कोण गाईड वगैरे नाही केलंय कारण सांगू शकत नाही, गाईडची गरज नव्हती इथं, तरी पण येतात पाठी लागतात.
लाईटची गरजच नव्हती तिथे. VIP दर्शन बोलते ते देवी.
VIP दर्शन देंगे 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 करताना आमचा ओरिजिनल दर्शन 5 मिनिटात झाला. अजून काय नाही बोलू शकत. चला आता कृष्ण जन्मभूमी बघूया. श्री कृष्ण जन्मभूमीमध्ये पोहोचलो आता आम्ही. बघूया आतमध्ये मोबाईलला एंट्री नसेल इथे, कारण काल आपली मंडळी गेलेली बोलत होते मोबाईलला एंट्री नाही, तरी मी लपून छपून ट्राय करेन. चला पाय तर लागले जन्मभूमीला आमचे.
चला चला पटापट चला, टाइम ना आपल्या जवळ, ऊन लागते तेवढाच ना बाबा.
ऊन लागते.
उन्हाळ्यात तर बिलकुल येऊ नका, कारण पावसाळ्याच इतका ऊन आहे,
मग काय, इकडे पाऊस जाम कमी.
डेंजर. छत्र्या वित्र्या रूमवरच राहिल्या आमच्या, <laughs> छत्र्या आणून काय उपयोग नाही झाला.
छत्र्या आणून काय उपयोग नाही केला बोल.
प्लस एके चपलावर आलेलो बरं, पावसाला
हो ना.
पावसाला बरं कुठे शूज वगैरे घालायचं. चला पटापट, आणले असतं तर बरा झाला असता.
आता असं वाटतं आणलं असतं तर बरं झालं असतं.
आता पोचलो श्रीकृष्ण जन्मभूमी इथे, आणि इथे पण मोबाईल अलाव नाही. हे आहे काउंटर लाईन, इथे मोबाईल जप्त.
सगळे इथेच बॅग वगैरे.
भरपूर गर्दी आहे.
आणि आतमध्ये श्रीकृष्णाचा जन्म झालेला जेलमध्ये, तो जेल पण तसाच ठेवलाय.
हा चलो आता आतमध्ये जन्मभूमी बघायला.
कुठे? जन्मभूमी बघायला.
चलो चला, झाला आमचं दर्शन.
चला.
मस्त जेल वगैरे बघितला, सर्व बघितला, मस्त दर्शन झाला.
हा,
म्हणजे बघण्यासारखं आहे आतमध्ये.
बघण्यासारखं आहे आतमध्ये आणि खूप मोठा आहे आतमध्ये.
या हा वेळात वेळ काढून कधीतरी या अयोध्या आणि श्रीकृष्ण जन्मभूमी आणि वृंदावन, म्हणजे उत्तर प्रदेशचा पूर्ण प्लॅनच करून या, 10-12 दिवस काढून. आहे बघण्यासारखं आहे.
सगळं बघण्यासारखं आहे.
हा फक्त लोकांच्यात फसू नका, जाम फसवणूक होते.
हा, म्हणजे रिक्षावाले जास्त फसवतात.
हा हा, आणि आतमध्ये पण भाऊक करतात.
आपल्याला इकडचे. हा. हो.
जे काय घ्यायचं आहे ते आपल्यावर आहे, काय देणगी द्यायची आहे ते आपल्यावर आहे. सो चलो आता जरा रूमवर जाऊ, जेवण करू, आराम करू आणि इव्हनिंगला प्रेम मंदिर.
प्रेम मंदिर.
हां, पण हे दोन्ही पण आहेत ना, गोकुळ आणि कृष्ण जन्म मथुरा, इथे मार्केट नॉर्मल आहे, म्हणजे हेवी नाही, म्हणजे नॉर्मल दुकान आहेत.
हा, देवस्थानात असतात ना.
हां, तर तसंच पोचलो आता आम्ही रूमवर आणि सगळी कशी जेवायला बसलो नाही आपल्या इथे जेवणाच्या इथे सगळी कशी जेवायला बसलेत पंक्तीन.
रूमवर खाली जेवणाच्या इथे.
हरिदादाच्या लग्नाला आलो. <laughs> हो रडा रडा काय आता उद्यापासून भेटायचं नाही. मग तुम्ही हसताव काय काय बसा, आम्ही उठत नाही तो पलालताव. हो तुम्ही उठाव ना पलालताव, भेटाव तरी.
अरे पण तुम्ही नाईट्या घालून चालले का या?
<laughs> मग तेच ना, 5ला जाताना लवकर येतात 10-11ला, मग आम्ही 9 वाजता इशा निघताव. मग 4 वाजता आम्ही साखर झोपेत असतो. <laughs> चला काय काय जेवायला केलंय बघूया आता.
ठेवा हो. <laughs> चलो राईस, डाळ, डाल, मटकी.
हा, मटकीची भाजी,
अरे वा, ही कुठले आहे? वांगा मिरची बेस्ट आणि लोणचं.
वांगा मिरची आणि लोणचं.
दुपारचा नॉर्मल जेवण असतं आणि रातचे पंचपक्वान असतं.
हा, पंचपक्वान.
हा बाबा, बरेच दिवसातून भेटलं, 3 दिवस फक्त जेवणाच्या टायमाला भेटतं बस.
हो, आपण वेगवेगळ्या इथे.
वेगवेगळा रूट असतं.
वेगळ्या वेगळ्या फिरतो, त्याच्यामुळे कोणीच भेटत नाही हल्ली.
जेवा जेवा. चला आपण जेवतो आता.
जेवायचं.
हा चला. नमस्कार बंधू, 2 घास जास्तच मारा. या बाबा, तुमची भेटत नाही. हा
तुम्ही ऐका ना, हे सगळं दाखवलंय ना, घरून फोन चालू झाले.
भेटत नाही.
हा, आम्ही उठाच्या आधी तुम्ही गायब.
भक्ती आहे, पंकज आहे, तू कुठे आहेस?
निघता ना असं वाटतंय
हे जरा टायमिंग मिसमॅच होत होतं थोडासा. तुम्ही आग्र्याला गेलेले,
हा, आणि तुम्ही आधी जेवता, नंतर आम्ही जेवायला येतो. एक तर आम्ही आधी जेवता, नंतर तुम्ही येता.
ते मला थोडंसं हे वाटतं.
चला फायनल भेटलो.
ते होतंय.
हो चला, जेवलात ना? आता सोबतच जेवायला बसूया.
चला.
चलो, जेवण वगैरे केला, थोडा आराम केला आणि आता आम्ही निघालो इस्कॉन मंदिर, प्रेम मंदिर.
चलो.
का असते का असलीस का सांग?
काय ना सर, आज आता हा प्रेम मंदिर आज दुपारी
प्रेम मंदिर बघू आज, प्रेम मंदिर. हा, प्रेमाने वाग जरा तिथे, नेहमी सारखी भांडू नको.
अशी पण जा. ताई मी मानते,
मग
ताई मी मानते का?
नाही नाही, शांत आहे.
बघितलं,
अच्छा,
स्वभाव पण चांगला आहे तिचा.
महिनाभर राहा सोबत.
चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
<laughs>
10 दिवस तर राहिलेत.
मस्ती करते रे, मस्ती करतो मस्ती.
एक दिवसात माणसाचा स्वभाव झाला.
चला बाबा, शेवटचा दिवस काय?
शेवटचा दिवस. ताई आता कधी भेटू ना कधी नाही.
शेवटचा दिवस. हो येऊ आम्ही तुमच्या मठामध्ये एक दिवशी तरी येऊ.
हो स्वामींच्या.
हो, स्वामींच्या मठामध्ये येऊ दर्शन घ्यायला. चला पहिले इकडचं दर्शन घेऊया. <laughs>
चलो
इस्कॉन मंदिर.
बाबा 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 बाबा.
संडे आज, रविवार.
संडे नाही नाही नाही,
रविवार आहे.
जाम गर्दी आहे जाम. चला लाईनला.
लाईन आहे ना?
प्रेम मंदिरला आलो, प्रेम मंदिरला. आणि बघा किती किती प्रेमी आहेत, किती प्रेमी आहेत तिथे.
हा हो, किती प्रेमी आहेत ना.
बाबा बाबा, चपला कुठे ठेवायच्या या अशाच?
ना असे ठेवू.
जाम जाम गर्दी, जाम भरपूर. बाबा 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 बाबा,
जाम गर्दी.
वाव भारी ना, एक नंबर.
हा.
अरे प्रेम मंदिर बघायला आलोय. माझा प्रेम कुठं आहे? इथं आहे माझा प्रेम.
चलो चलो देख लिया, चलो चलो
हो बाबा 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 बाबा, डेंजर डेंजर म्हणजे डेंजर पब्लिक. सो आता थोड्या वेळात इथे लाईटा चालू होतील. लाईट चालू झाल्यावर अजून भारी सीन दिसतंय. सो बघूया. हा डेंजर नाही,
हा डेंजर पब्लिक आहे.
प्रेम मंदिर ना शेवटी.
प्रेम मंदिर. आणि राधा कृष्ण किती भारी वाटत होते ना.
हो.
लाईट लागली, लाईट लागली, एक नंबर ना, भारी बघ
लागली. भारी वाटतंय ना?
मागचा ढग बीग बघ परफेक्ट. आलो आलो सगळं चालू होईल.
चालू होईल आता. कसली पब्लिक थांबले, पब्लिक यासाठीच थांबलेली.
हो, असं असं सगळी चालू होती. हा
ती बघ आतली लाईट चेंज होते.
हो, प्रेम मंदिर गौका गुली दुका SKRBZG.
<laughs>
भाई सपोर्ट करा, बिग बॉस मध्ये आहे आपला सूरज, वोटिंग करा आणि जिंकवा बिग बॉस.
हो भारी वाटतंय. हा
मस्त फिरून वगैरे झाला आणि आज हो, आणि आजचा आहे इथला शेवटचा दिवस.
पाय पण दुखून झाले. शेवटचा दिवस.
सो बघूया शेवटच्या दिवशी जेवायला काय काय केलंय आणि काय नाही.
हा
जेवल्या का निवांत? हा मावशी जेवली? काय काय केलंय?
चपाती,
चपाती. म्हणजे बहुतेक जण जेवण झालेली दिसतात, टोप खाली खाली आहेत.
हा राईस, वरण, वरण आणि याच्यात बिरड्याची भाजी ना, मग हा वाल बिरडा
राईस, वरण, भाजी, वालाचा तोच बिरडा, आमच्याकडे बिरडा बोलतात त्यांना. हा,
<laughs> आणि पनीर चिल्ली
पनीर चिल्ली,
आणि कांदा भाजी आणि कोबीज.
कांदा भजी आणि होपीस. होपीस होपीस संपले, आपण लेट झालो.
आज आमच्या संपले.
सो
आहे ते अजून रिफिल करतील.
एवढ्या दिवसाची जेवणाची मेहनत करणारे हे लोक, आणि वरती तिघ जण आहेत, ते खाली येत नाही,
हो हा म्हणजे ते तिकडनं सामान वगैरे जेवण काढून देतात टोपात.
खालून येतात. हो, सो चलो निवांत बसली सगळी जेवायला. काय हो, काय डिस्कस चाललाय?
हा बरोबर आहे, बरोबर आहे. मग आज शेवटचा दिवस आपला, उद्या निघणार. कशी वाटली ट्रिप? कसं जेवण वगैरे?
जेवणाचा
समोर आहेत म्हणून नका बोलू, मनापासून बोला.
ये मी बोलतो.
ना, मनापासून बोला.
आमची दुसरी ट्रिप आहे.
अच्छा, पहिले झालेली आहे का? आमची पण झालेली आहे पहिले, ही दुसरी ट्रिप. तुम्हाला कसं वाटलं भाऊ?
मजा मजा.
<laughs> सो चला बाबा, शेठ माणसं उद्या फ्लाईटने जाणार आणि आम्ही असे धक्का खात ट्रेनने जाणार.
तुम्ही पण धक्के खा, तुम्ही पण एसीमध्ये थंड होऊन जाणार आहात.
<laughs> चला. हो.
कसं वाटलं तुम्हाला ट्रिप कशी वाटली?
जेवण वगैरे
मस्त ना? मनापासून सांगा. चला
जेवण वगैरे बसले.
मावशी, कमी जेव, उद्या प्रवास करायचा आपल्याला. चला जेवा जेवा. मावशी आलो आलो आलो.
ए भाई, आम्हाला
हो हो.
दाखवा आमच्या सुना आमची माणसं आम्हाला विचार, तुम्ही दिसत नाही आम्हाला म्हणून.
काय बोलता? हो, तुम्ही दिसत नाही, बरेच दिवस दिसले नाही, टायमिंग मॅच नाही ना होत आपला, म्हणून आज सगळ्यांना दाखवतो.
टायमिंगचा हे होतंय.
विषय कसा झाला, प्रत्येकाच्या घरातले ब्लॉग बघतात आणि ट्रिपला आहेत ना, आणि आम्ही हा इथून
कालोख पडलाय आम्हाला.
<laughs> नाही ना, तेच काय कायचा कसा गैरसमज होत ना, आम्ही वेगवेगळा असायचो फिरायला. सो आज एकत्र सगळी भेटली. कसा वाटला तुम्हाला तुमचा अनुभव?
एकदम जबरदस्त, काहीच त्रास नाही, एकदम फर्स्ट क्लास मनापासून.
नक्की मनापासून ना? हा, कॅमेरा आहे म्हणून नका बोलू.
नाही नाही, कॅमेरामॅन नाही.
<laughs>
आता सगळी आमची गँग घेऊन येणार आम्ही.
हो.
वाट बघतात कधी निघायचं.
कसं वाटलं जेवण वगैरे?
त्यांना जावं बोलायला लागेल मग.
जावं या वाघबिलचे आहेत, वाघोड्याचे.
जावय वाघबिल, मी सगळ्यांचा तिकडचं जावई ना भाऊजी झालोय.
नाही, आमचं जवळ समजा जा भाऊजी होतील.
हो. जेवण वगैरे कसा?
फर्स्ट क्लास,
हा
सगळंच भारी आहे,
एकदम एक नंबर सगळा.
चला चला.
काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही, हौशी आहेत सगळे, हौशी आहेत.
आणि यांना काय सांगायला नको, आमच्या सोबतच होत.
तिला बारीकसं दाखवलंय.
हा हो, सगळे औषध.
आपल्या ट्रिपची सगळी हौशी आहेत, सगळी हौशी आहेत, सगळी मजा करणारी आहेत.
चला जेवा जेवा.
ठेवलेला नाही कोण.
मावशी बरं आहे ना? हा चला, उद्या निघू आपण सगळी जण. जेवा आरामात. जेवलं जेवलत ना? चालेल चला. मामा कशी वाटली ट्रिप? दिवाळीला यायचं आहे मला मच्छी खावला. ताजी मच्छी, चिंबोरी ताजी ताजी करू आपण तवा फ्राय. चला आता परत कधी भेटू आणि कधी नाही, येऊ पण आम्ही एक दिवशी घरी. चला सकाळचे भेटू तसं आपण. आत्या फिट काम ना? <laughs> चला भेटू आता उद्या. <laughs>
उद्या
ट्रेन मध्ये.
काय हो, कुठं भास काढलेल्या हो?
त्यांची शॉपिंग.
कुठं बस काढलेल्या हो?
कुठे एवढं नाही
यान काय आहे मग बॅगीन?
बाबा दम लागले, चालत आले का?
जा जेवून घ्या, जेवून घ्या, पहिले पहिले जेवून घ्या. या वाकट्या बिकट्या काय चालवल्या हो?
वागत्या.
बासुरी आहे माहिती आहे. चला चला जेव्हा पहिले दम खा, लगेच नको जेवायला बसू, दम खा. हा चालेल चलो. मामाने फुल दर्शन केलेलं आहे आणि पहिल्याच दिवशी मामा हरवलेला. हरवलं मग आम्ही शोधायला. मग मामा कसा वाटला प्रवास बिवास?
एकदम ठीक.
व्यवस्थित ना? नक्की?
नक्की. आजचं तर दर्शन आम्हाला एकदम प्रेम मंदिर एकदम मस्त झालं.
हा, पुढची ट्रिप लवकरच बुक करा. अरे जेव्हा जेव्हा काय नुसता टाइमपास
आजचा लास्टचा दिवस आहे ना, म्हणून.
म्हणून टोप जेव्हाच आहे. हा?
चौथी प्लेट आहे ना.
चौथी प्लेट ना?
नाही, मी पहिल्यांदाच घेतलंय.
असू द्या. चला शेवटचा दिवस आजचा.
हो, सुंदर सुंदर, अपेक्षेपेक्षा सुंदर आहे.
कशी वाटली ट्रिप? नक्की? काय बोलता? हा ना, आवडली ना ट्रिप?
त्यांचं जेवण चांगलं होतं आणि नाश्ता पण चांगला होता आणि आम्हाला खूप आवडलं. चांगली टेस्ट झाली, चांगले व्यवस्थित आणि उद्या आम्ही सकाळी जाणार आहे.
बस आपण सगळी उद्या निघणार आहोत, म्हणून आज सगळ्यांची ओळख करून दिलेली.
हा बस. आम्ही तुम्ही पहिला जाणार, आम्ही दुसरं 2 तासांनी आम्ही जाणार आहेत.
अच्छा
तुम्ही आम्हाला थांबा, थोडं जाऊ नका, आम्ही थांबेपर्यंत, आम्ही जाईपर्यंत तुम्ही थांबा.
चालेल चालेल.
आणि हॅलो,
हो
आता म्हटलं जाऊ.
हो नक्की नक्की भेटू आता पुन्हा कधीतरी.
हा, हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे.
हो चला जेवा आरामात.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
काय गो मॅचिंग मॅचिंग करून कुठं गेलेल्या?
ओहो मंदिरला.
हिव हिव प्रेम मंदिरला या. अरे यो भारी केला बाई, ठरवूनच आलेलो का काय?
अय्यो भारी केलाय,
जाऊ दे शेटला पहिले जाऊ दे.
किती भारी वाटते ना ती.
जेवल्या हो का? नाही?
हे फोटो बिटो काढलं का नाही? काढलं का? ती हाऊस बघा, भारी बसतात चिकण्या चिकण्या.
तिला हाऊस बघ. जा जेवा हा आता. चिकणे चिकणे झाले ना एकदम चिकण्या चिकण्या. आज आहे आमचा परतीचा प्रवास आणि सकाळचे वाजले 4 आणि 4 वाजता आम्ही पितो चहा आणि चहा पिता पिता नाश्त्याची पण सोय केलेली आहे. म्हणजे ज्यांना इथे खायचं असेल त्यांनी इथे खायचा, ज्यांना ट्रेनमध्ये खायचं असेल त्यांनी ट्रेनमध्ये खा. पार्सल केलेलं आहे कारण 4 वाजले, 4 वाजता मोस्ट ऑफ कोण नाश्ता करत नाही. सो चहा पिऊन झोप उडवली आणि नंतर ट्रेनमध्ये नाश्ता करू. सो चला आता परतीचा प्रवास. कबीर क्या लिया? नमस्कार. चला चला आता कडे कडेने निघू, कडे कडेने.
आणि नाश्त्याला काय केलं आज बघूया. उपासवाल्यांना खिचडी का भेटेल भेटेल भेटेल.
खिचडी.
उपासवाल्यांसाठी खिचडी केले आणि नॉन उपवासवाल्यांसाठी कांदे पोहे केले. जा दोन टँकर घ्या आपल्याला.
कोणाला टँकर येणार?
चला चला.
टँकर कोण कोण घेत आहे? जायला टँकर आहे.
टँकर मग हे काय टँकर.
आई टँकर का?
हा. सकाळचे वाजलेत आता 4:30 जवळपास. नाश्ता वगैरे करून आणि सर्व निघाल्यात. आणि हरीश दादांनी सर्वांसाठी रिक्षा पण मॅनेज करून दिल्यात, त्या पण सकाळी 4 वाजता.
सकाळी 4 वाजता.
हो.
झोपेन बाबा, असं झोपेन
आणि तिकडं अर्ध्या रिक्षा लागल्यात.
की उठत आणि तुमचा आवाज आला आणि टुकटुक, तेव्हा पण मी झोपलेली होती.
<laughs> या हिला उठवते कधीपासून मी, उठ उठ उठ. सगळी झोपेतच आहेत आज. हा, आंघोळ करायला डायरेक्ट घरी
नाही केले, आंघोळ केली आम्ही.
नाही तर आंघोळ करायला डायरेक्ट घरी, नाही तर ट्रेन मध्ये शॉवर मध्ये. आता वाजले सकाळचे 6 आणि आमची ट्रेन आहे 6:35ची. चला, टूर झाली आमची सक्सेसफुल, एकदम मजा मस्ती आणि सर्व देवस्थान करून झाले. एकदा तरी नक्की हरीश टूर्स अँड ट्रॅव्हल सोबत फिरायला या, खरंच खूप भारी मॅनेजमेंट असतो. चला पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.